जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये वर्ल्ड हार्ट डे निमित्त मेडिकवर हॉस्पिटलतर्फे वॉकथॉन व सीपीआर प्रशिक्षण. हृदय निरोगी, आयुष्य आनंदी या संदेशासह वर्ल्ड हार्ट डे निमित्त मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या वतीने आज भव्य वॉकथॉन व सीपीआर प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. हा वॉकथॉन मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी येथून सुरू होऊन पेटीट सर्कल मार्गे संगमनेर बस स्थानक येथे पोहोचला. बस स्थानक परिसरात नागरिकांसाठी मोफत सीपीआर म्हणजेच हृदयविकाराच्या प्रसंगी दिले जाणारे जीव वाचवणारे प्रशिक्षण घेण्यात आले. शेवटी हा उपक्रम पुन्हा हॉस्पिटल येथे येऊन संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बस स्थानक आगार प्रमुख माननीय प्रशांत गुंड सर उपस्थित होते. तसेच मेडिकवर हॉस्पिटलचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर एकनाथ सानप, डॉक्टर राहुल गुट्टे आणि डॉक्टर अमय इथापे यांनी हृदयविकार प्रतिबंध, सक्रिय जीवनशैली व नियमित तपासणीचे महत्त्व याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. याशिवाय या कार्यक्रमाला डॉक्टर के. एस. झांबरे, माजी तालुका आरोग्य अधिकारी, ज्ञानेश्वर वाकचौरे, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी, नामदेव वाळुंज, माजी प्राचार्य, विठ्ठलराव गायकवाड, माजी प्राचार्य, अरुण कोते, माजी प्राचार्य तसेच संगमनेर शहरातील असंख्य नागरिक उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. वॉकथॉन दरम्यान "चालूया निरोगी हृदयासाठी, पाऊल टाकूया आरोग्यासाठी" अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकवर हॉस्पिटलने जनजागृती उपक्रम व सीपीआर प्रशिक्षण राबवले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये हृदयविकार प्रतिबंध, सीपीआरचे महत्त्व व आपत्कालीन परिस्थितीतील जनजागृती मोठ्या प्रमाणावर झाली. यावेळी मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्र प्रमुख डॉक्टर संदीप ठाकूर यांनी जागतिक हृदय दिनाच्या शुभेच्छा देत खास हार्ट चेकअप पॅकेजचे अनावरण केले. या पॅकेजमध्ये ECG, 2D echo, TMT, lipid profile, creatinine, RBS तपासणी आणि कार्डिओलॉजी कन्सल्टेशन या तपासण्यांचा समावेश असून ज्याची मूळ किंमत सुमारे ₹6500 आहे, ते पॅकेज फक्त ₹999मध्ये उपलब्ध करून देण्यात आले. डॉक्टर ठाकूर यांनी नागरिकांना आवाहन केले की आपण सर्वांनी या पॅकेजचा लाभ घेऊन आपले हृदय तपासून घ्यावे आणि आपल्या हृदयाची योग्य काळजी घ्यावी.
मी doctor Eknath Trimbak Sanap, international cardiologist, Medicover hospital, Sangamner. आज 25वा जागतिक हृदयरोग दिवस आहे. हा दिवसभर हा पूर्ण जगामध्ये हा हृदयरोगासंबंधी लोकांमध्ये अवेअरनेस म्हणून हा दिवस साजरा केला जातो आणि आज आम्ही मेडिकवरमध्ये हा दिवस साजरा करत आहोत. आज आमची एक रॅली असेल आणि रॅली आम्ही घेऊन जाणार आहोत बस स्टँडपर्यंत आणि तिथे एक लोकांना एक अवेअरनेस की हृदयरोगासंबंधी एक जागृती म्हणून आम्ही एक थोडंसं त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत. त्यांच्या समस्यांचं थोडंसं निराकरण आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि हा अशा पद्धतीनं आम्ही हा जागतिक आरोग्य दिन आम्ही आज आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही साजरा करणार आहोत.
मी डॉक्टर राहुल गुट्टे, कार्डिओलॉजिस्ट म्हणून मेडिकवर इथे सध्या कार्यरत आहे. आज आपण जागतिक हृदय दिन, वर्ल्ड हार्ट डे जे म्हणतो, त्या संदर्भात सर्व एकत्र आलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं मेन उद्दिष्ट किंवा मूळ उद्दिष्ट जर बघितलं तर सर्वांमध्ये एक निरोगी हृदय या संदर्भात एक भावना निर्माण व्हावी आणि त्या संदर्भात आपण कार्यरत राहावं किंवा आपलं आरोग्य आपणच जपलं पाहिजे, त्या संदर्भात कुठेतरी आपल्याला जागरूकता निर्माण झाली पाहिजे. आजच्या काळात वाढत्या हृदयाविषयीच्या ज्या त्रासदायक किंवा रोग आहेत त्या संदर्भात जागरूकता निर्माण करणं आजच्या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट राहील. त्या संदर्भात आज आपण रॅली करतोय आणि जनजागृतीचं काम करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अमेय अशोक इथापे, कार्डिओलॉजिस्ट, मेडिकवर हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. आज आम्ही सगळे जागतिक हृदय दिनानिमित्त जमलेलो आहोत आणि हृदयरोगाला कसा प्रतिबंध घालता येईल आणि हृदयरोग कसा टाळता येईल आणि कोणती काळजी घ्यायला पाहिजे, काय लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायला पाहिजे, याच्याबद्दल जागृती आज आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.